बातमी आहे नांदेड जिल्ह्याची. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण नॅशनल पुरस्काराने गोंदिया जिल्ह्याच्या प्राध्यापक छाया बोरकर सन्मानित. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
प्रतिनिधी अरुण झाडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सुजातपूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथे दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जेतवन बौद्धभूमी या ठिकाणी तिसरी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद पार पडली. या तिसऱ्या अखिल भारतीय राष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदची सुरुवात व उद्घाटन पूजनीय भंते यांच्या हस्ते पंचशील झेंड्याचे ध्वजारोहण करून करण्यात आले. बौद्ध धम्माचे मानवतावादी मूल्य समाजातील तळागाळापर्यंत पोहोचवावे, समाजात समता, न्याय, बंधुत्व प्रस्थापित व्हावे, तसेच मानवी मूल्यांचा प्रचार प्रसार होऊन मानवी मूल्य प्रत्येक माणसात रुजवावे, यासाठी या कार्याचे औचित्य साधून बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी तसेच सामाजिक समता, बंधुता व मानवी मूल्यांसाठी गोंदिया जिल्ह्यातील अर्जुन मोरेगाव येथील प्राध्यापक छाया बोरकर यांच्या कार्याची दखल घेत
त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत भूषण नॅशनल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
प्राध्यापक छाया तानबाजी बोरकर या सामाजिक, साहित्यिक, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असून मातोश्री जिजाऊ बहुउद्देशीय सामाजिक शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या त्या संस्थापक अध्यक्ष आहेत. तसेच त्यांचे साहित्य क्षेत्रात विशिष्ट प्रकारचे योगदान असून पळस फुले काव्यसंग्रह, अडला हरी गाढवाचे पायधरी, माणसाने खाल्ल्या माणसाला मिठाला जागावं, शेर शिजला इस्तो इजला, हिरवाई मनात जपताना चारोळी काव्यसंग्रह, रणरागिणी कादंबरी, शापित शृंखला काव्यसंग्रह, जाळीच्या झुरवा काव्यसंग्रह, जगाला पुन्हा बुद्ध पाहिजे, हो मी सावित्री बोलते नाटक असे त्यांचे अनेक साहित्य प्रकाशित असून जगाला पुन्हा बुद्ध पाहिजे, विद्येचा विधाता हे पुस्तक प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. प्राध्यापक छाया बोरकर यांचे सामाजिक कार्य बघता जेतवन संस्थेचा संस्थापक अध्यक्ष तसेच साहित्य सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते सावित्रीबाई शेवाळकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद या कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्राध्यापक छाया बोरकर यांना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत भूषण नॅशनल पुरस्कार देऊन सन्मानित केले. त्यांच्या आजपर्यंतच्या कार्याची दखल घेतल्याबद्दल या प्रसंगी प्राध्यापक छाया बोरकर यांनी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले.